अक्षय तृतीयेला ह्या गोष्टी खरेदी कराव्यात. अक्षय तृतीया या सणाच्या दिवशी जे मिळवले जाते म्हणजेच जे खरेदी केले जाते त्याचा कधीही संप होत नाही, म्हणजेच ती गोष्ट आपल्या आयुष्यात कधीही नष्ट होत नाही. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी अशा काही वस्तू घरी आणा ज्यामुळे कधीही पैसा, सुख, समाधान, शांती यांची उणीव भासणार नाही व सर्व काही मनासारखे घडेल. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ते आपण पाहूयात. अक्षय तृतीयेला आपण सोने किंवा नवीन वस्तू खरेदी करतो, परंतु सोने अथवा महागड्या वस्तू खरेदी करणे सर्वांना शक्य नसते. परंतु या दिवशी सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान परंतु सहज खरेदी करता येणारी वस्तू म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो खरेदी करावा. या दिवशी माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती घरात आणली तर देवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावर राहतो. नंबर दोन, या दिवशी कवडी ही वस्तू खरेदी करावी. माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रमंथनातून झालेली होती, त्यामुळे कवडी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कवडी लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करते. देवी लक्ष्मीला अर्पण केलेली ही कवडी दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावी आणि त्यामुळे तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली असते. नंबर तीन, शक्य असल्यास अक्षय तृतीयेला सोने, चांदी, मौल्यवान वस्तू खरेदी कराव्यात, कारण या वस्तू आपल्याकडे दीर्घकाळ टिकतात आणि त्यामुळे आपल्याकडे एक प्रकारे संपत्ती टिकून राहते. नंबर चार, घरात श्रीयंत्र हे खूप शुभ आणि महत्त्वाचे आहे. तर श्रीयंत्र खरेदीसाठी अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ व चांगला आहे. त्यामुळे घरात श्रीयंत्र या दिवशी खरेदी करावे व श्रीयंत्र स्थापनेसाठी अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त देखील अतिशय उत्तम आहे. नंबर पाच, दैवयोगाने तुम्हाला जर या दिवशी एक डोळा असलेला नारळ मिळाला तर तो खूप मोठा शुभ संकेत आहे व हाच नारळ घरात स्थापन केला तर लक्ष्मीची अखंड कृपा राहते. नंबर सहा, अक्षय तृतीयेला माठ खरेदी करावा व त्यात पाणी भरून पिण्यास या दिवसापासून सुरुवात करावी. त्यामुळे पितृदोष कायमचे नष्ट होतात व घरात सुख समृद्धी प्राप्त होते अशी धार्मिक मान्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.